पितळ म्हशीवणी लोळत उठ
लागली काय झालं तू बॉम्ब लायला?
होय घराच्या बाहेर. बघ माझा बापा आला आता निमित्त.
बोलव त्याला इकडे, मी नाही भेट त्याला.
बघा लाती तर खाली पाडेल लाती.
आज भेट नाही मी त्याला, बोलव नाही इकडे का मी ना तो बाप इकडे. मी बी सांगेन ना मला आलं तुला बोलली नुसतं पाणी टाका म्हणून मला भांडणं केली माझ्या संग. हा बकीतीने हाणायली हे करायली.
अरे एवढा तर बिल्ला जस की सकाळपासून आंघोळच केली खरड.
हा कोण बिनलाज मी काय तू बिनलाज?
काय रे मला म्हणलास बिल्लाजी फोनच घालत असेल डोक्यात तुझ्या.
नीट बोल, नीट बोल म्हणालो तुला.
नीट बोल बघून त्या दम असला दे ना मग बाहेर.
हा काय तू तू काय अय हाण नको म्हणालो बरं का तुला मी, हाण नको म्हणायला लागलो बरं का तुला मी.
करा मला बिल्लाजी म्हणलास काय काय मला बिल्लाजी म्हणलास काय गिन्यान गेलेले मला म्हणलास मग बिल्लाजी कोणाला इकडे इकडे कुणाला बिल्लाजी म्हणलास अरे
हा त्या बापाला सांगा बरं का मी, हाण नको म्हणायला लागलो मी तुला, हाण नको म्हणायला लागलो बरं का मी तुला. तुझ्या बापाला नाव सांगन मी आणि तुला हाकलून देईन घराच्या बाहेर.
मला हाकलून देणार मला हाकलून देणार.
हा तुझ्या काय तुझ्या काय पोत तुझ्याच होणार नाही मी एवढ्या ध्यानात.
उठ इकडे नीट बस. ये गोदाडे नीट हेड करू नको बघ.
हा तुला केलं का म्या केलं, तुला केलं का म्या केलं?
झोपत असलं झोपतच एक तो टोला टाकीत असलं तर
हाण बरं तू आता, हाण बरं बघ तुझ्या कर मी.
इथं
बाबा
तू नाहीतरी असं ना तुला मारते आणि खांद्यावर नेऊन उचलून फेकून देते.
बाबा काका मामा बाबा अय वाचवायला कुठे ए बाबा बाबा अय बाबा मारा अय बाबा अय आज नको नको रे त्या बापा आलाय म्हणून मी गप्प आहे बरं का.
कर कर लय बोलतोस मला. उठ उठ ना होय ना होय बाहेर. उठ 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 लवकर उठ उठ लवकर उठ लवकर मग. हा उठ
अय नको ना असं काय करू, गप ना.
मग उठ लवकर.
मग यायला लागलोय ना, बोललो कोण तू काही बी.
माझा बाप तिथं उन्हात तळायलाय बरं का. उठ लवकर तुला चांगलं सांगले.
मग घे ना माझ्या मध्ये बोलून घे ना.
उठ तू बाहेर चल.
आणि मी येतो की मग, हाण नको तुम्हाला, हाण नको ना.
उठ लवकर आधी. हा उठ लवकर.
येतो येतो येतो.
उठतोस का? असं उठ लवकर.
अरे होय ना पोली, त्या बापाला पाणी घेणे दे, इथं हानी बसली मला.
ग बस. अण्णा या बरं घरात.
काय ग बस. राम राम.
अरे बापरे, थांबा बाबा, पड बाबा राहणार. हा जावई, काय गुन्हा आहे माझ्या लेकीचा? काय नाही, मी तुम्ही पदरात टाका बरोबर, मी घेतो.
अहो मामा काय गुन्हा नाही, तुम्ही आला तेव्हा तुमच्या लेकीने मला लगीनी ब दाबून आणती, उशी तोंडाव झाकीती, काय आणलं मला?
काय गुन्हा आहे माझ्या लेकीचा तर? हा,
तुम्ही आला का बघायला तरी?
अहो तिकडे ते डीजे लग्नाचा होता तर की नाही आवाज नाही आला जावई.
हा तेच म्हणायला लागलोय ना.
अहो, अण्णा तुम्हाला माहित नाही का मी कशाला मारू?
माया लेकीचं मपलं लेकूर मला माहित आहे ना, आज कुणाला आज आज सुद्धा शब्द नाही कुणाला बोलली.
बघा ना.
धन्य धन्य रे बाबा, लेकरू माहित आहे. सकाळी नुसतं पाणी टाक म्हणलं मला गावात जायचंय तर भांडणं करीत बसली, एवढे उलटीत बसली.
अहो एखाद तुम्ही उचलत टणकत भागत
हा आणि आल्या तुला चालली पुन्हा कुठं लेकीला कामाला जाते का कुठं? मी तरी बेजार होतं कामाने. हा पुन्हा लेकीला आल्या तुला
मग कामाला नाही जायचं म्हणत मी दिलेली ना घरात, हे कशाच्या जीवावर दिली?
शेजारी पाजारी थुकायला लागले माझ्यावर. बघ तू लेक बायको कशी तुला हाणती इथं.
हा जवा तवा बघतो तुमचे तेच नाटक.
हा का म्हणून बायकोचा मार खातो मी, बायको मला आल्या तुला बोलतो ते जमत आहे तुम्हाला?
हा
आणि तुमच्या लेकीला थोडं बोललं की लगे आलात परत.
अहो आठ रोज बी जात नाही तर तुमचे जावय काय तुमचं सांगा बरं एकच.
मग काय सांगणार नाही तुमच्या, फक्त तुमच्या लेकीला सांगा की आलं तुला जावायला नको बोलत जाऊन, आणि जावई म्हणलेला काम करीत जाता.
हा
आता मला एक सांगा मामा, तुम्ही जर तुमच्या बायकोला जर काम सांगितलं तुमची बा मामी ऐकत का नाही?
हा बर तुमचा बाप आणि माय कुठं बोलवा बरं,
हा आहेत ना बाहेर. मग मा आई गावाला गेलेली, मामा तिकडे आणि मा बाप येतच आहे घरीच आहे.
मला तुमच्या पशी नाही काय बोलायचं. बोलवा.
मग मा मामा तिकडे गेलेली. पप्पा पप्पा ये रे माझे पप्पा.
काय बापाचं भूषण सांगायला लागला? काय झालं का बाय?
हा
तू खरं खरं सांग बरं. तू आज चुकलं तुला इथंच कापीन आणि ह्या बाहेर सुद्धा कापतो इथंच. बापाची रोड्या मारतोय होय.
नीट बोलायचंय, आल्या तुला बोलायचं नाही
तू काय तर मला सांग.
ए जास्त बोलायचं नाही बघ.
जावायला. हा सांगतोय बापाला नीट बोलायचं जावायला.
तू नीट बोल मग.
हा रानाचा जावई मी, जावायला नीटच बोलायचं.
कोणाचं आहे?
लाडाचा जावई अरे तुझ्या बापाने एवढा हुंडा घेतलाय ना.
तोंड बघ आरशात.
मग हुंडा घेतलाय तर तुला ना फुलामध्ये लेकीला अजून काय तुला करायचंय?
हा, आणि पुन्हा मग तुम्हाला अशी करती तशी करती.
हा
काय नाही केलं अण्णा मी?
बा झालं नाटक. तू माझ्या देखील मला सगळं सांगितलंय.
माघारी बाहेर बाहेर व्हायचं हिला घेऊन बघा, थांबायचं नाही माझ्या घरात.
ए गा बस, आवाज वर करून बोल नको.
आता तू बी नाही मोहा बाप जर आला ना, मोहा बाप आला वारा होईन भांड होते जास्त.
बोट
तुम्ही निघायचं घरात.
नको बापाचं भूषण सांगू.
खाली घे.
चल ग बाई चल.
आता निघा निघा, थांबू नका इथे.
नको नको भूषण सांगू.
ह्याच्याकडे आलास काय लेकीला न्यायला?
म्हशी का म्हशीला जड नसते.
हा आता निघ निघतोय लेकीला घेऊन, भेट नाही मी बी.
ए चल अण्णा बसा तुम्ही. ह्याचं एकट्याचं घर आहे काय? बसा तुम्ही.
तो बापा मी बघून घेईन काय होईल पुढचं पुढे.
ह्याच्याकडे आलास का लेकी न्यायला?
तर मला धावूच सांगायला
ह्याच्याकडे लेकी न्यायला आलास?
ए
लागला का तू?
हा तू नीट बोल.
नीट बर का, नीट नीट.
चल बाय चल जाऊ दे.
चला आता आता माझ्या घराच्या बाहेर निघायचं.
अण्णा नाही जायचं आपण, बसा इथं तुम्ही.
हा थांबायचं नाही इथं माझ्या घरात.
नाही चल.
अण्णा बसा ना तुम्ही इथं. ह्याचं एकटेच घर आहे का?
हो येऊ दे त्याचा बाप बी येऊ दे. खरं
हा येऊ दे
नाही तू
बघू काय होईल तर पुढचं पुढे.
बघू तुझ्या बापाला बघू, तुझ्यात किती किडे आहेत.
तू लगन घालाव घर बांधलं काय म्या?
काय?
उद्या डायरेक्ट कोर्टात चालायचं, हे द्यायचं त्याच्या.
तू लगन घालाव घर बांधलं म्या? माझ्या स्वतः जीवा बांधलेलं आहे.
ए गप्प आहे, स्वतः जीवावर बांधलंस.
हा बापा आला तरी फरफर करायला लागली.
आहे का इटा? इटा आहेत का? पत्रे तर आहेत ना, मला स्वतःच्या जीवावर बांधलंय.
अरे पत्र्याचं बंगल्यावानी घर दिसतंय सांगायला लागलीस.
हो बंगल्यावानी घर दिस. गप बस.
काय तू बांगलाय रे दाखवलाय तुझ्या बापाने दुसरं घर पत्रात महिने ठेवलीस आणि नाक उचलून बोलायला लागलास.
हो नीट बोला आलात तर.
ए बोट खाली कर.
हा तुझ्या बापा सांग नीट बोलायचं.
आणि पुन्हा म्हणतो
माझ्या बापाचं घ्यायचं ना मला, मो बाप ह्याच्यामध्ये नसतोय बी.
नीट नीट जास्त नको करू.
हा जर आला ना, जर आला तुमच्या दोघाला बी हाणून मारेल तुमच्या मा बायको पिटवून घेईल.
हा मग काय झाले? बोट खाली घे. जास्त बोट करून नाही बोलायचं.
हा
मी त्याचीच वाट बघायला लागलोय,
येईनच बोलले मी, येईनच मो बाप येईनच.
त्याचीच वाट बघायला लागलो बाळा.
मग तुमच्या दोघाची माझी येईल.
बघूत ना माझ्या कोण कोणाची बघत होत.
हा काय असतंय ते.
चल चल चल, तो बाप येईन तेव्हा बघून घेईन.
कुठे चालायचंय? हा कुठे चालायचंय?
चल तू बाहेर चल चल ग बाय चल.
हा चल चल बाय. हा चल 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 अण्णा.
तुमच्या लेकीला घ्या ना बाहेर.
हाला कोर्टात ओढतो हाला मी कोर्टात.
हा वरता जोडतो बिगारी आंघोळीचं दिसायलंय का तुम्हाला?
मला बापाचं भूषण सांगतोय वय.
मी बिगारी आंघोळीच्या सकाळपासून ते दिसा ना तुम्हाला?
हो तू तू कोर्टात चल माझ्या संग तुझ्या बापाची मला
तुम्हाला हे तेवढं दिसायला लागलंय. चला वामा, पप्पा बघितलंस का?
हा हो तिकडं आहेत, तिकडं.
कुठे? जा बरं पप्पाला बोलून आण. पाहुणे आले म्हणावा ना, ते बोलले भांडणं करायला लागले पाया संग.
बर
जा पप्पाला बोलून आण. सासरे आले म्हणावा आणि ते भांडणं करायला लागले ते.
बसा अण्णा तुम्ही इथं. तू बस खाली.
हा मी बसतो ना खाली, माझं घर आहे ते.
हा, बस ना मग.
हा त्या बापाला बसून माझ्यावर
बघू बघू बाप आल्याच्या नंतर बोलन मी.
ए जास्त बोलायचं नाही, बुक्की टाकून आडवा पाडीन.
काय मला वाटलं होतं पोरगी तसली, पण तिचा बाप बी तसला, माय बी तसली, भाऊ तसला,
ए गप आहे.
तुझ्या बाप आल्यास सांगन बाळा मी.
चला खानदानच तसले. हो आलं सांगा ना.
काही बोलताय.
तुझा बाप आल्यास की तुझा बाप कुणा जीवावर कुणाच्या जीवावर उड्या मारतो मी बघून घेईन.
सांगा सांगा काय सांगा ते सांगा, बघू आम्ही बी. हा बघा बोरवा ना माझ्या बापाला थांबणार सुद्धा नाही माझ्या बापापाशी
हो हो हो
ए गप आहे,
आल्यावर.
बघतो ना.
जास्त बोल नको बघ.
तू गप्प आहे,
गप
तुझा बाप रा हे
तू काय फरी देत असतो रे?
मुस्कट हाणेल असे.
नाही होय,
हा
गप.
माणसं खाऊन हाड हागत नाही होय.
बघा ना बाबा बापा आल्यावर.
काय नाही दादाने बोलवले.
काय काय भांडण काय बाप.
काय माहिती.